लांब पल्ल्याच्या बसेस शहरा बाहेरूनच जाणार, वाहतुकीची कोंडी टळणार. नाहटा चौफुल्लीवर एसटी महामंडळाच्या जागेवर टचिंग पॉईंटसाठी काँक्रिटीकरण. भुसावळ शहरातील नाहटा चौफुल्लीजवळ एसटी महामंडळाच्या टचिंग पॉईंटचे काम वेगाने सुरू आहे. या जागेची साफसफाई व समतलीकरण करून सध्या काँक्रिटीकरण सुरू आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या पाठपुराव्यामुळे 1.5 कोटी रुपयांच्या निधीतून हे काँक्रिटीकरण केले जात आहे. नाहटा महाविद्यालयाच्या समोर एसटी महामंडळाची 8000 चौरस मीटर जागा आहे. या जागेवर सध्या पहिल्या टप्प्यात 3640 चौरस मीटर जागेवर काँक्रिटीकरण केले जात आहे. पुढील टप्प्यात या जागेला संरक्षण भिंत, उत्तर व पश्चिमेकडील बाजूला संकुलाचे गाळे उभारणी तसेच प्रवाशांसाठी निवारा आदी कामे होतील, अशी माहिती सूत्रांनी दिली. आगामी काळात लांब पल्ल्याच्या बसेस शहरात येण्याऐवजी या टचिंग पॉईंटवरून प्रवाशांची वाहतूक करतील. यामुळे शहरातील अंतर्गत वाहतुकीची कोंडी कमी होईल. नाहटा महाविद्यालयाच्या समोर एसटी महामंडळाची जागा आहे. या जागेवर लांब पल्ल्याच्या एसटी बससाठी टचिंग पॉईंट बनवण्याचे अनेक वर्षापासूनचे नियोजन होते. या जागेवर काँक्रिटीकरण कामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. या कामाला गेल्या काळात प्रारंभिक सुरुवात झाली होती. या ठिकाणी असलेले अतिक्रमण हटवून जागा समतलीकरण करून काँक्रिटीकरणालाही सुरुवात करण्यात आली आहे. अल्पावधीतच हे काम पूर्ण होऊन आगामी काळात या टचिंग पॉईंटवरून तब्बल 48 लांब पल्ल्याच्या बसेस वळवल्या जाणार आहेत. यामुळे शहरातील जामनेर व वरणगाव रोडवर होणाऱ्या वाहतुकीची कोंडी बऱ्याच अंशी दिलासा मिळणार आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.